आमची आत्ती वारल्या, सुतकात आम्ही बैल झोपत नाही.
हम्म.
आमची आई घसरून पडल्या, दवाखान्यात गेलोय, सांगितलं अहो बैल तर मी आलेले तुम्हाला तेच विचारलं असतंय का असं काय ह्यात जादू टोना माटा मंत्र देवरसपण आहे.
हम्म. हम्म.
मी त्यासाठी तुम्हाला विचारलं. असं मला सांगतात की नाही देवरसपणा करा, सांगितलंय तुमचा बैल इद्रापणा करतोय, असं असं त्याला बाहेरचं आहे आणि
हम्म.
मी म्हटलं त्यांना 2 लाख रुपये,
मग त्याला 27,000 खर्च, 27,000 खर्च म्हणला मी
2,70,000 देतो त्यांना, म्हणून तुमचाच बैल एक नंबर मध्ये आणा.
हम्म. हम्म.
गोडोलीचा बलमा अक्षय मोरेंचा, त्यांच्या संघ आणि भिवघाट एक्सप्रेस वजीर, त्या दोन बैला संघ गाडी पळवूनच ना केला बंद तर ती घरणीकीचा राजा आहेच.
हम्म.
सध्या आमच्या शेजारचाच आहे तो, पण अजून आमचं कधी त्यांना मागायचं धाडच झालं नाही का.
हा.
81 81 रायफल सिकंदर किंवा रायफल त्याच्या संघ पण कधी मौका मिळाला तर जरूर पळू.
हम्म. नाही, अक्षय मोरे असा माणूस आहे की शब्दाला पक्का, तुम्हाला होय तर हो, नाही तर नाही.
हा तशी.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
मॅडम.
नमस्ते, माझं नाव सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, राहणार चिंचाळे खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म.
ही आपली मथुरा फार्मची दावण.
हम्म.
हा रुबाब आहे, सध्या हाच पळतोय आपल्या दावणीला. आणि हा गरुडा, ही आपल्या घरची गाय मुद्रा, हा मुद्राच्या पोटचा गरुड आहे.
हम्म.
ये. शेती जेव्हापासून करायला लागले 2016 पासून, तेव्हापासून आहे खिलार आपल्या दावणीला.
हम्म. मॅडम, खिलारच लय वेळ आहे तुम्हाला.
माहेरी आमच्या मोठी दावण आहे बंधुराजांची खिलारची, तिथनं आवड निर्माण झाली.
हम्म.
मग आमच्या बंधुराजांनीच ही आंदण म्हणून मला दिलेली आहे.
हम्म.
आणि त्याच्या पोटचा हा पहिला पहिला रुस आहे, पहिल्या वेताचीच आहे आणि त्याच्या पोटचा गरुड आहे.
तुमच्या दावणीचा सगळ्यात आवडता गरुडाच का तुमचा आता सध्याला?
हो, सध्या फेवरेट गरुड आहे.
तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
या बैलगाडी क्षेत्रात कसं म्हणजे तुमची वाटचाल?
पदार्थ पण कसं झालं का?
हा.
ऍक्च्युली आता बैलगाडी क्षेत्रात ग्लॅमर खूप आहे, युट्यूबला हे सगळे ह्याच्यात चर्चा आहेत.
हम्म.
मग म्हणलं चला आपली पण शेती आहे, एक वेळ हा नाद करून बघावा.
हम्म.
आणि आमचे बंधुराज आहेत सुभाष पवार, बल्लोडीमध्ये राहतात, त्यांची खिलारची मोठी दावण आहे आणि त्यांच्या दावणीला पण एक रंग्या म्हणून बैल पळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
चला म्हणलं आपण पण बघावं.
तुमच्या माहेरी मुळे तुम्हाला नाद का?
हो, माहेरी खिलारची दावण असल्यामुळं खिलार जनावरांचं थोडं म्हणजे आहे वेड.
शेटजींना नाद तुमच्यामुळे लागला का?
शेटजींना माझ्यामुळेच.
ह्याच्यामुळे शेतीचं कसं आता त्यांना प्रत्येक वेळी बाबा बैल घ्यायचा, चला शेत करेल, मग शेती करेल, करायचं.
हा. हम्म.
बर, मग ह्या नादात तुम्ही कसं म्हणजे आला कसं पहिल्यांदा, कुठला कुठला बैल घेतला काय?
पहिल्यांदा आपण वादळ म्हणून हा बैल घेतला, ती नुसती 25,000ची खरेदी आहे.
हम्म.
पण त्याला ट्रेनिंगसाठी परत लाखभर रुपये खर्च केले फेऱ्यासाठी हे.
हा.
आणि नंतर मग चला परत म्हणले नाही एक असून जमत नाही, बैलगाडीला दुसरा पाहिजे असं कोणतर सुचवलं मला आपल्यासाठी मेकरनी.
हा.
मग परत रुबाब म्हणून हा घेतला.
हा.
हा 1,01,000ची खरेदी आहे.
त्याला काय अडचण येते त्या?
पैऱ्याला अडचणी खूप. एक तर आता आपण ह्या क्षेत्रात नवीन आहे, ओळखी नाही त्या, त्यामुळे पैरे कोण देत नाहीत.
हम्म.
आणि मग विचारतात आपल्याला तुमचा कुठं गट पास आहे का काय. एक तर वायदी द्यायची, वरून अजून गट पास आहे का नाही.
हम्म.
अहो गट पास करायसाठी तर तुम्हाला वायदी द्यायची आहे.
हा.
पण पैऱ्याला लईच म्हणजे प्रॉब्लेम यायला लागलेत.
काय अडचण येते पहिल्याला म्हणजे?
नाही, याच्यामध्ये अजून एक काय झालंय, बैलगाडी क्षेत्र कसं आता बाकी इतर गोष्टीत कसं असतं व्यवहारात म्हणा, इतर गोष्टीत एक जबानीला किंमत असते.
हम्म. हा.
त्या बैलगाडी क्षेत्रात एक तर विश्वास नाही, एक तुम्ही शब्द दिला शब्द पाळत नाहीत, काहीच किंमत नाही.
शब्दाला तर काहीच किंमत नाही.
बाबा तुम्ही एखाद्या वेळी सांगितलं एखाद्या व्यक्तीला की हा बाबा ठीक आहे त्या दिवशी पक्का आपण करू, त्यावर राहायला पाहिजे ना. इतर सगळे तुम्ही नियोजन करता, गाडी सांगता, सुट्टी मेकर, ड्रायव्हर, सगळ्या गाड्यांचा नियोजन लावता, आणि तुम्ही अचानक लोक परत सांगतात नाही आमचं कोणतं वारलंय किंवा यायचंच नाही, नंतर चौकशी केली तर काही झालेलं नसते.
तयारी सगळी केलेली असते.
तसं त्याची बेमानीच्याकडे टर्न व्हायला लागले.
हम्म.
याच्यामुळे कसं होणार नाही का, लोकांचा विश्वास कमी झाला की बंद होत जाणार ना.
का हो मॅडम, तुम्हाला कधी असा अनुभव आला?
आलाय अनुभव, अर्ध्या वाटेत बैल गेलेली आहेत आपली भरून, आणि परत फोन आलाय नाही आमची आत्ती वारल्या, सुतकात आम्ही बैल झोपत नाही, आमची आई घसरून पडल्या, दवाखान्यात गेलोय.
हा. हम्म.
सांगितलं अहो, बैल तर पाठवून द्या, तिथं सुट्टी मेकर ढीग मिळते, आपण सोडू गाडी.
हम्म.
तर नाही नाही आम्ही आमचा बैल कुणाला धरून देत नाहीत.
हम्म. हम्म.
हे असंच म्हणजे कारण 100 देतात.
बरं, वायदी घेतली असते का तुम्ही?
आणि वायदी घेऊनच 15-15 हजार रुपये वायदी घेतात. गटाला थोडक्यात जरी मार खाल्ला तर नाही नाही आम्ही भरून भरून घेऊन जातो माघारी म्हणतात.
हम्म.
आणि परत 4-5 गट झाल्यावर तिथं दुसऱ्या संघ त्यांनी पळवलेली असते गाडी.
मग ह्या गोष्टीमुळे शेठ जे काय सांगता?
नाही नाही, मी सांगतोय का नक्कीच ह्याच्यामध्ये कसं आहे, बेमानी लोकांचं कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही असू द्या, समजा प्रॉडक्ट असू द्या किंवा बिझनेस असू द्या किंवा भेसळ किंवा बेमानी वाढली की ते संपतं.
हम्म. हम्म.
एकदा लोकांचा विश्वास उडला की संपून जाणार ना. आता ही काय करते, पहिल्यांदा गुगल पे ट्रान्सफर करते,
हम्म.
ऍडव्हान्स मध्येच पैसे घेते,
त्याच्याकडे डेट घेते, ऍडव्हान्स पेमेंट द्यायचं, वायदीचं पेमेंट ऍडव्हान्स द्यायचं, वाहतुकीचा ऍडव्हान्स द्यायचं, येण्या जाण्याचा खर्च मागतात तो ऍडव्हान्स द्यायचा, त्यांनीच तारीख द्यायची आणि ज्या दिवशी जायचं त्या दिवशी त्यांनी तारखेला आपल्यापेक्षा जास्त दुसरी मोठी वायदी भेटली किंवा समजा आपण वायदी दिली की संपला विषय, त्या दिवशी त्यांना पेमेंट एकदा क्लिअर झालं की संपतोय.
हम्म.
ऍडव्हान्स मध्ये दिलेलं असते.
ऍडव्हान्स दिल्यामुळे आपण कुठं जात नाही, मग त्या दिवशी दुसऱ्या कोणाच तर घ्यायचा, परत आपल्याला पुढे एक 15 दिवस खेळवायचं, म्हणजे त्यांना पैसे वापरायला 10-20 हजार काय फरक पडणार आहे, पण तरी पण त्यांची मानसिकता अशी झाली की फसवणूक जास्त व्हायला लागली.
हम्म.
असं नाही व्हायला पाहिजे ना.
हम्म. बरं, आता रुबाब आणि वादळ, तर रुबाब एवढा चांगला पळतोय, आम्ही पण बघितलं, मग तुम्हाला तेवढा बैल भेटतोय का ते एवढा पळणारा?
वादळ
नांदवळचा देवा एकच आपल्या बैलाला वाढून पळालाय बैल, गुंड पवारांचा.
हम्म हम्म.
बाकी मग जी पण आपण बैल घातलीत आपल्या बैलाला कमीच पळालेली आहेत.
बरं आता हे त्यात मध्येच ते मॅडम आता कसं होतं, पैसे लोक म्हणजे तुम्ही जर फोन केला स्वतःहून.
त्यासाठी मी स्वतः लोकांना डायरेक्ट नंबर फोन करते, डायरेक्ट नंबर घेऊन,
डायरेक्ट असतो,
हम्म.
की मेडिटर कोण ठेवत नाही की फसवणूक होत्या म्हणून.
मेडिएटर वगैरे कोण नाही,
सुरुवातीला झाली 2-4 मैदानं.
सुरुवातीला काय अडचण आल्या?
सुरुवातीला एक तर म्हणजे मी दुसऱ्यांना मध्यस्थी घालून पैरं करत होते. ते सांगायचे मुंबईचा बैल आहे असं तसं. तर मुंबईचा बैल कुणाचा आहे काय माहितच नसते, पण आपल्या बैलापेक्षा कमी पळालेला असतोय तो.
हम्म
आणि मग ते म्हणायचे नाही मुंबईचा बैल आहे लय पळतोय, द्या 10,000 द्या 15,000 वायदी. 1-2 मैदान फसवणूक झाली. परत म्हणलं नाही, मी डायरेक्ट बैल मालकाशी संपर्क करते.
हम्म
काय काय बैल मालक पण स्वतः असे आहेत की आपल्याकडून ऍडव्हान्स घेणार, जायचं म्हणणार, अर्ध्या रस्त्यात बैल गेलेले असतात, मग त्यांचा फोन येतो.
हम्म.
हे असे पण करतात.
जास्त नाद मॅडम तुम्हाला म्हणजे ह्याच्यामुळे लागला तुमच्या भावाच्या बैलामुळं का आपलं तुम्ही ऑनलाईन बघताय?
ऑनलाईन बघते म्हणून भावाचं.
कंटिन्यू तुम्हाला ऑनलाईन.
हो, ऑनलाईन.
कंटिन्युअस प्रत्येक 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 मध्ये
तर एकही मैदान सोडत नाही.
हम्म. ह्यात गुलाला महत्व आहे म्हणजे गट पास केला, मला वाटतं ह्यानं गट पास केला, काय आनंद होता?
गुलाला खूप महत्व आहे. ऍक्च्युली सुरुवातीला अगोदर वाटायचं नाही गट पास झाला तर पुष्कळ आहे का, तर सुरुवातीला मला वाटतं ज्या वेळेला बंदी उठली, उठल्यानंतर 600-600 700-700 गाड्या एक एक मैदानावर यायला लागल्या.
हा
अरे बापरे, एवढ्यात आपलं कुठं चालायचं, गट पास झालं तर समाधान आहे असं वाटलं.
हा.
नंतर परत अपेक्षा अजून वाढत गेल्या.
बर.
मग परत वाटलं नाही सेमीला तर गाडी राहावी, परत फायनलला राहावी, ह्या अपेक्षा वाढत गेल्या.
हम्म.
म्हणून
आतापर्यंत किती खर्च केला हो मॅडम या क्षेत्रात आल्यापासून?
3-4 लाख रुपये गेले की, म्हणजे 4 महिन्यातच 3-4 लाख गेलेत.
3-4 लाख 4 महिन्यात.
हा.
म्हणजे एवढे पैसे घालून पण लोक म्हणजे फसवणूक म्हणजे तुम्ही एक चांगला बैलाला जर एखाद्या वायदे द्यायची म्हटलं तर तो गंडवतोयस, हा बैल दाखवायचा एक करायचा एक.
नाही, सगळे असतील असं काय नाही.
आतापर्यंत माझा अनुभव आहे, सगळे असतील असं काही नाही, पण माझा अनुभव मला आतापर्यंत म्हणजे 2-3 लोकांनी फसवलेलंच आहे.
अनेक लोक तुम्ही विचारत असाल की बाबा गुलाल करायसाठी काय करावं लागेल, गुलाल का होईना ना, म्हणजे ऍडवाइस मागतोच की आपण बाबा काय करावं लागेल काय नाही.
हो, अनुभव घेतोयच की. मी आलेले तुम्हाला तेच विचारलं असतंय का असं काय ह्यात जादू टोना माटा मंत्र देवरसपण आहे.
हम्म हम्म
मी त्यासाठी तुम्हाला विचारलं. असं मला सांगतात की नाही देवरसपणा करा आणि ती करा. तर माझ्या 2 मुली डॉक्टर, जावई डॉक्टर.
हम्म
शेटजींना मी म्हणलं अहो, मला असंच सांगितलंय तुमचा बैल इद्रापणा करतोय, असं असं त्याला बाहेरचं आहे, आणि
हम्म
मी म्हटलं त्यांना 2 लाख रुपये,
मग त्याला 27,000 खर्च, 27,000 खर्च म्हणलं. मी यांना म्हणलं, ह्यांनी म्हणलं वेडी झालीस का?
मी म्हटलं 2,70,000 देतो त्यांना, म्हणत तुमचाच बैल एक नंबर मध्ये आणा, बरोबर?
हम्म. हा बरोबर आहे.
तुमच्याकडे एवढीच पॉवर आहे, आमचा बैल तुम्ही पॉवर मध्ये आणताय, तुमचाच आणा, मी तुम्हाला 2,70,000 देतो.
हा बर.
त्याच्यापेक्षा वेळ हे म्हटलं हिला सांग म्हटलं तसं तुझ्या.
मॅडम तुम्हाला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस खरं वाटले?
नाही, खरं तर काय वाटलंच नाही.
हम्म.
का तर आपण असं शक्य नाही ना.
असं शक्य आहे का
हम्म.
जर लिंबून जर बैल पळत असते तर सगळ्यांनी तेच केलं असतं ना.
म्हणून म्हटलं ना, आता मी समजा ते काहीतरी करतोय जादूटोना.
हा, माहिती.
शेठजींचा पहिला उत्तर होतं की तुम्हाला नाद करायला सांगितलंय, नाद की नादच करा, हे देवरस पण नाही, असलं तसलं फालतूगिरी नाही.
हा.
तुला कळाय पाहिजे, दोन मुली डॉक्टर आहेत त्या, आणि आपण तिकडं त्या क्षेत्रात वळलं तर काय मग समाजाला पण काय द्यायचंय?
हा. म्हणजे
नाही, पण चुकीचं पण आहे ना, सत्यता आहे का काय त्याच्यात? काहीच नाही ना.
काही निम्यात गेल्यानंतर परत माघारी आल्यानंतर काय अडचण आली हो? ज्यावेळेस फोन केला की बाबा बैल तुम्ही भरून मैदानात पोहोचला आणि ते बैल येणार नाही, त्यावेळेस काय केलं तुम्ही?
काय म्हणजे सुट्टी मेकर आलोच की एकदा परत सुट्टी मेकरना ती सुद्धा चिडली, अहो मॅडम कसला पैरा तुम्ही केलाय, असं
काय करायचं, यायचं परत असं
हम्म.
कुठं असतंय का?
हम्म.
पण आता ते येतच नाहीत म्हणले, आता काय सांगायचं.
मग काय केलं तुम्ही?
आले माघारी अर्ध्या रस्त्यात भाडं पदरचं दिलं,
भाडं द्यायचं, गाड्यांचं दिवसाचं इकडं सगळं
हम्म.
जे हजरीवर सुट्टी मेकर नेलेलं ते सगळं द्यायचंच ना.
नियोजन ठरतंय,
बर, म्हणजे सगळं
मग त्यांनी आपल्याला फसवलं म्हणून पुढे आपण नाही फसवायचं.
म्हणजे पैसे जाऊन मनस्ताप आहे, लक्षात आलं.
बरं. काय म्हणता बाला मॅडम, तुम्ही माघारी आल्यानंतर काय काय वाटलं ही बैलगाडी क्षेत्रामध्ये?
नाही, ऍक्च्युली सकाळचीच एक आशा होती, आज तर आपला बैल गट पास करल, चांगला आपण पैरा केलाय. आणि अर्ध्यातनच आल्या, मॅडम गाडी भरली का, बैल भरून निघाली, हो अर्ध्या रस्त्यात गेलेत. नाही हो, असंच आमच्या हत्ती वारल्या आणि आताच फोन आलाय आणि सुटकात आम्ही बैल काढत नाही. आमचे बैल अर्ध्या रस्त्यात जातेत आणि तुम्ही अजून बैल बी भरला नाही गाडीत, मग हे कसलं म्हणायचं, म्हणजे खोटेपणाच झाला का नाही?
हम्म. हम्म. बर, काय सांगता मॅडम, काय काय बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला काय काय अजून अनुभव आला बाबा हे नकोच, बैलगाडी क्षेत्र नको असं कधी वाटलं?
नाही
म्हणजे हे
नाही, हिचं
नाही,
नाद.
स्पिरिट लय भयानक स्पिरिट आहे.
स्पिरिट सध्या तर आहे स्पिरिट, पण आता वाटतंय नाही तसल्या लोकांच्या पासून चार हात लांब राहावं, फसवणूक करते ते.
हम्म.
आता मी ज्यांना पण माझी बैल मागताय त्यांना मी सांगते तुम्ही लेट द्या मला, पण परफेक्ट शब्द दिला की शब्द पाळा.
हम्म. हम्म.
मी जी वायदी ठरवली त्यात माझा बैल कमी पडू द्या किंवा वाढून तुमच्या बैलाला पडू द्या, पण एक रुपया मी कमी करणार नाही.
हम्म.
शेटजींची शिकवण आहे, व्यवहार व्यवस्थित पाहिजेत, आपल्यामुळे कुणाला एक रुपया झळ लागली नाही पाहिजे.
हम्म.
आपण काही नादासाठी केलेलं आहे, ते कमाई नव्हे,
शेटची तुमचा विरोध मॅडमला कधी या नादासाठी?
असं कोणी फसवलं की तिला सांगतो काय येडे तुला ही सगळी अशी गंडवणार आहेत, बिना कामाचे पैसे लूट करणार आहेत, बघ विचार कर.
हम्म.
नाही नाही, एक असला म्हणून तसे सगळी तशी नसतात. मग मला पण वाटतं बा चला आपण एक खराब लागला म्हणून सगळ्यांना दोष देणं चुकीचं होते ना.
दोष देणं चुकीचं आहे.
हम्म.
पण कसं होतं, बऱ्याच लोकांचं पर्सेंटेज ऑफ फसवणूक जास्त व्हायला लागले.
हम्म.
चांगली म्हणजे फसवणूक आता पैशाची फसवणूक थोडीफार एक दोघं, पण शब्द फसवणारे म्हणतोय मी, लक्षात आलं का?
हम्म.
बैल देतो देतो म्हणायचं, द्यायचं नाही.
आर्थिक फसवणूक एका दुसरा करत तो भाग वेगळा, शाब्दिक फसवणूक, बैल देतो म्हणणं, पुढल्या मैदान करू सांगायचं, ही फसवणूक जास्त आहे 90%.
हम्म. हम्म. बरं, आता मॅडम तुम्हाला कुठल्या बैलाबरोबर, म्हणजे तुम्हाला वाटतं ह्या बैलाबरोबर वाटतं कुठल्या मोठ्या बैलाबरोबर?
मला आता सध्या तर आहे का नाही बलमा राजधानी एक्सप्रेस,
बल मग
हम्म.
गोडोलीचा बलमा अक्षय मोरेंचा, त्यांच्या संघ आणि भिवघाट एक्सप्रेस वजीर, त्या दोन बैला संघ गाडी पळवूनच नाद केला बंद, तर ती दोन बैला संघ पळवूनच नाद बंद करायची, म्हणजे एक मनात ही आहे.
हम्म. हम्म. अगदी.
शेवटी कसं आहे सांगा, गुलाल केलं शेवट तर काय नाद बंद करणार नाही. ही माझ्या माझ्या मनाचं माझं स्वतःचं टार्गेट आहे.
हम्म. पण गुलाल केल्यानंतर नाद वाढणार मॅडम तुमचा परत.
मग सांगते जरी येणे केणे प्रकारे लयच त्रास व्हायला लागला. ऍक्च्युली मी एक महिला आहे, खूप परेशानी येते, मी काही ग्राउंडवर जाऊ शकत नाही, त्यामुळे मला पहिले पैऱ्याला प्रॉब्लेम येणारच.
हम्म. बर.
ज्या वेळेला आपला बैल गुलालात राहील त्यावेळेला स्वतःहून फोन येतील द्या पैरा म्हणून, पण सध्या तर आता मला पैऱ्याला प्रॉब्लेम होतोच.
ही दोन बैल का आवडली तुम्हाला?
गोडोलीच्या बलमाचा पळ चांगला आहे, ते पण आपल्या बैलागत वर मानानं पळतोय.
मानान पळतो. हम्म.
आणि भिवघाट एक्सप्रेस वजीर माझा आवडता बैल आहे.
हा, ह्यांना दोला पळायचंच.
हा, त्यामुळं ह्या दोन बैला संघ पळायचंच आहे. मी ऍक्च्युअली त्यांच्या मालकांना संपर्क पण केलाय की एक मैदान तर तुम्हाला बैल द्यावाच लागतोय म्हणून.
हा. हा.
म्हणजे इच्छा आहे की नाद बंद व्हायच्या अगोदर त्या दोन बैला संघ पळायचं.
तर बर, अजून कुठली कुठली बैल आवडते तुम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्रातली?
आणि राहुल पाटलांचा मथुर पण चांगला पळतोय. बकासूर तर काय सगळ्यांना माहितच आहे सगळ्यांचा.
हम्म.
आता सध्या नवीन नवीन नाशिक टांगा
नाशिकचे आलेले संभाजीनगरचे छकडावाले.
हम्म.
छत्रपती संभाजीनगरचं लखन, देवा लखनची गाडी कसली पळाली 5 लाखाच्या फलटणच्या मैदानाला.
हम्म. हम्म. बर.
तेव्हापासून मी त्या बैलांची फॅन झाले सध्या तरी.
हम्म. अजून कुठली कुठली बैल आवडते ती?
आता सध्या म्हणजे हीच जी नावात आहे ती तीच बैल, का तर दुसरी बारकी बैल काय अजून मला म्हणजे एवढी ओळखीची नाही ती.
बर. हम्म.
पण घरनिकीचा राजा आहेच सध्या आमच्या शेजारचाच आहे तो.
हा.
पण अजून आमचं कधी त्यांना मागायचं धाडस झालं नाही, का तर आपल्या बैलाचं अजून एवढं काय कुठं नाव नाही. शेवटी कसं एखाद्याला 100%, 100%.
हम्म. आला योग तर पळणार का त्याच्यावर?
आम्हाला काय कुठल्याही बैला संग पळू
<laughs>
<laughs> नाही नाही
काय कमीच पळेल ना, ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार?
म्हणजे हा, कोण पळायला सांगता येत नाही.
शेवटी जनावर आहे ते माणसं.
नाही नाही, बरोबर आहे की.
तर मुख्य प्राण्याला थोडंच आपण त्याने करू शकणार आहे बाबा ह्याचा आज मानसिकता काय आहे, एका दिवशी आजार असू शकते त्याचा, मूड अपसेट, माणूस सुद्धा कधी कधी मूड अपसेट असू शकतोय.
हम्म.
81 81 रायफल, सिकंदर किंवा रायफल त्याच्या संग पण कधी मौका मिळाला तर जरूर पळू.
हम्म. हम्म. म्हणजे एक फोन करायचा प्रयत्न केला तुम्ही?
चव्हाणांचा ते नाही, त्यांना काही संपर्क नाही झाला त्याच वाईंच्या चव्हाणांना का नाही.
हम्म. मोरे, अक्षय मोरे काय म्हणलं?
अक्षय मोरे देतो बोललेत, पण आता बघाय पाहिजे ते काय.
हम्म. नाही, अक्षय मोरे असा माणूस आहे की शब्दाला पक्का, तुम्हाला होय तर हो, नाही तर नाही.
हा तशी पाहिजे तो.
तसं.
तसं पाहिजे.
तुम्हाला सांगा आता किती 1000 बैल आहेत का जवळजवळ, म्हणजे म्हणजे भले
हम्म.
जास्त टॉपला एक 100 तर
नाही नावाजलेले 200 तर आहेत.
हम्म.
100-200 आहेत टॉपचे बैल.
त्या 100-200 मधली आपण जर नाही नाही म्हणत गेलो तर क्लिअर होत जाईल ना. एक एक हे 10 लोक खेळवत ठेवतात किंवा 5 लोक खेळवत ठेवतात, त्याच्यात 4 महिने निघून जाते, तो बैल व्हायचा म्हातारा.
हम्म. <laughs>
लक्षात आलं तुमच्या? ह्या बैलांचा स्पिरिट राहणार किती दिवस?
बरोबर.
आणि आता
आणि तुम्ही असं एका बैलाच्या मालकानं 3 महिने त्या पुढल्याला जर खेळवलं तर त्यानं किती वर्षात 2च पैर करणार का मग तो?
हम्म. बरोबर आहे.
आणि तुम्ही अचानक पैर करा गेल्यावर भेटत नाही. आज इथं शेजारी मैदान असून आपल्याला करता आलं का? का नाही तर हा देतो म्हटलंय, तो देतो म्हटलंय, तसंच राहून गेलं. असं होतं ना ते.
म्हणजे त्यांच्या विश्वासावर आपलं हायदी पण गेलं.
हा
हा ऍक्च्युली विश्वास आम्ही हा देते आणि अचानक ते नाही म्हणतात, मग आपल्याला एवढ्या ओळखी नाहीत, अचानक बाबा दुसरा बैल घालावा आणि मैदान करावं.
हा असं
एक तर आता कसं आदत आणि दुसऱ्याची मैदान जास्त
त्याला कसं पुरुष असेल, मी वैयक्तिक मालक असेल किंवा मैदानाला असतो, चला कोणाचा पण बैल ओळखी काढून 5-10 हजार इकडे तिकडे देऊन करू शकतो.
ओळखी काढून.
ही करू शकत नाही ना. आता लाईव्ह बघणार, त्या माणसाचं ते नंबर शोधायचा, तिथपर्यंत गाड्यांना पाठवून द्यायचं, त्या सगळ्या गोष्टी होत नाहीत ना. आणि आपल्या काय माझी वैयक्तिक ती बसची बात नाही, एवढाच पेशन्स आपल्याकडे नाहीच. मी कुणी फसवलं असतं, मी पहिल्यांदाच बंद केलं असतं. मीला सुद्धा म्हटलं ज्या गोष्टीत फसवणूक होती तिथं नादच नाही करायचा, व्यवहार पण तशा ठिकाणी करायचा, काय गरज आहे असं होते ना ते.
म्हणजे व्यवहार व्यवहाराच्या जागी आहे.
हा इथं उलट व्यवहारापेक्षा इथं शब्द चालला पाहिजे, शब्दाला किंमत आहे.
हम्म. शब्दाला किंमत पाहिजे.
कारण तुम्हाला समोर त्या माणसानं बघितलेलं नाही किंवा तुमची काहीच नाही, फक्त एका शब्दावरती एखादी गोष्ट होत असती. तुम्हाला पैसे आम्ही ऍडव्हान्स देतोय, कधीच बघितलेलं नाही. ते अशा व्यक्तीने गुगल पे पहिल्यांदा जातं, ते परत फसवतं म्हटलं तर वाईट वाटतं.
हम्म.
विषय पैशाचा नाही सोडा, त्यांना काही त्रास असेल मग ते वापरतील 2 दिवस, तो भाग वेगळा.
नाही म्हणावं त्यांनी, सांगावं आम्हाला थोडी मदत करा अडचणीच्या.
हा,
शेवटी हो का मदत काय कोण कोणाला पण करते, पण शब्दाला जागलं पाहिजे हेच.
हम्म.
आणि एक तर आता कसं मैदान बघा आदत आणि दुसऱ्याचीच लय पडायला लागलीत. आपल्याला तर ओपन मध्ये खेळावं लागते आपला बैल चौस असल्यामुळं.
हम्म. बर.
मग त्यात पण मग हे जर अशी अचानक कारण सांगितली एक दिवस अगोदर, कधी कधी अर्ध्या रस्त्यात, कधी सकाळी 9लाच फोन येतो.
त्याला काढताना तुम्ही दुसऱ्या वयात काढला.
हा, आम्ही ऍक्च्युली प्रदर्शनासाठी ठेवलेला अगोदर, घटप्रभाच्या प्रदर्शनाला नेलेला पण, त्यामुळे त्याच्यावर काही जू ठेवलंच नाही, झुपलाच नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
दात लावल्यानंतरच झुपला, झुपून परत लगेच 2-2.5 महिन्यात चौसा झाला पण हो.
बर. हा, म्हणजे तो काढताना लेट काढला, पण पळताना वर मानून पळते, त्यामुळे तुम्हाला बलमा आवडते.
दुशातनं लगेच चौशात आला. लेट काढला. हा, बलमा आवडतोय म्हणजे बघायची आहे ती गाडी कशी पळते आपली
तर हम्म.
कारण ह्याची सुट्टी ज्यावेळी सुटते त्यावेळी ह्याच्या ताकदीचं असेल तर ती बाहेर जाणार.
बलमा संघ.
सुट्टीला जास्त जरा इथं आहे म्हणजे गाडी.
वळवळ करतोय, वळवळ करतोय, पण आता शांत आलाय.
हम्म.
सुट्टीला थोडी वळवळ, सुरुवातीला तर खूप वळवळ केली. पहिल्याच मैदानात शेटजी गावी होते, गारडेवाडीचं मैदान होतं, आणि पहिल्यांदाच नेला.
हम्म.
म्हणजे तेवढा इद्रापणा केला की आमच्या गड्याला लागलं वैस जास्त. ह्यानी घरी आलेले सांगितलं की पहिला नाद बंद करायचा.
नाद बंद कर मग
हम्म.
मराठी
मग ते गड्यांना मी म्हणलं काय करायचं दिलीप आपण, दिलीप म्हणले नाही ताई मी आहे तोपर्यंत आपण नाद ठेवायचा, मला एवढी गॅरंटी आहे की मला काय झालं तर तुम्ही मला बसून पगार देणार, आणि मला काय व्हायचंय ते कुठं पण होणार.
हम्म. हम्म. हम्म.
मला जर हातपाय मोडायचा असला तर हे बैलगाडीतच गेलो म्हणून नाही, कुठं रस्त्यानं पण मोडेल, पण एवढा मला विश्वास आहे की तुम्ही मला सांभाळणार.
हम्म. हा.
त्यामुळे मग गड्यांच्या सध्या तर माझा नाद गड्यांच्या जीवावर आहे बघा, की गडी चांगलं भेटले ते म्हणतात नाही ताई आपण एकदा तर गुलाल घ्यायचंच.
हा. मॅडम गरुडा,
गरुडा
गरुडा तुमचा म्हणजे डायरेक्ट टेम्पो बसतोय मला.
डायरेक्ट म्हणजे 2 महिन्याचंच वासरू होतं आणि आपली बैल फेऱ्याला खरसुंडीला चालली होती घोडकर फाटीवर, आणि गडी इकडे तिकडे करत असताना बैल 2 भरली आणि हे ना जाऊन त्या टमटम मध्ये उडी मारून बसला.
हम्म. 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 हम्म.
गड्यांचा मला फोन आला, ताई आपला गरुडा मनानं उडी मारून बसलाय.
हम्म.
अरे बापरे म्हणलं, मला खरं वाटलं नाही.
हम्म.
सीसीटीव्ही चेक केलं म्या तर खरोखर गरुडा उडी मारून बसलाय.
हा. हा. हा.
अरे बाबा. आणि त्याच्या 8 दिवस अगोदरच खरसुंडी मैदानावर नेलेला, तिथं सुनील मोरे सर त्यांनी पुकारलेलं की गरुडाबद्दल.
हा. हा. बरं बरं, ते मोकळच माग
हा, मोकळं मागे मागे येतात बैलांच्या,
तो विशेष त्याचं गायला फक्त तिच्या आईला प्याय पुरतं तिकडे आहे, नाही तर बाकी काय इकडे बैलांच्या बरोबर.
प्याय पुरतच, बाकी तर बैलांच्या संगच असतोय सारखं बैलांच्या बरोबर.
बैलाचं सारखं कंटिन्यू.
खोंड जरी खाली पाय मोकळी करायला नेली तर त्यांच्या मागे हा असतोय.
हा.
म्हणजे मला वाटतं 1.25 महिना असल्यापासून फिरतोय माग, महिना 1.5 महिन्याच्या असल्यापासून मागच आहे
सगळ्यात आवडता गरुडा तुमचा.
गरुडा.
शेठजी, काय अजून काय बदल, म्हणजे तुम्ही आता बोलला की व्यवहाराला, तुमच्या व्यवसायात व्यवहाराला किंमत आहे, म्हणजे शब्दाला किंमत आहे, इकडे शब्दाला किंमत नाही.
हे एक विषय झाला, शब्द पाळला पाहिजे लोकांनी.
हम्म.
बाकीचं मॅनेजमेंट मध्ये सुद्धा कसं बैलगाडी मालक जे आयोजक असतात त्यांना पण त्रास देतात, वेळेवर न जाणं.
हम्म.
आता मी एक दोन मैदान बघितली, बऱ्याच वेळा पुकारतात बाबा पुढल्या गटवाल्यांनी झोपा झोपा झोपत नाहीत, दोघंच डिमांड करून बसले.
हा.
आपल्याला माहित आहे ना माणसानं वेळेची
हा.
सेम सेम याला सुद्धा गाड्या लवकर येत नाहीत त्या, परत अंधार पडला जातो, बैलाला लागेल कुठे काय.
पाहिजे बाबा. हा म्हणजे हा अंधार पडला जातो किंवा पुढे लेट. आपल्याला माहिती आहे पळायला गेलोय आपण, काय हरू किंवा जिंकू ते सेकंडरी आहे ना, त्याचा काय विषय आहे तेव्हा.
हम्म. हम्म.
तुम्ही थोडंच पळणार आहे, मी थोडंच पळणार आहे, तर बैल पळणार आहे, त्याच्या मनात काय काय माहित.
बरोबर आहे.
मग तुम्ही उगाच त्याला लेट करणं, हा वेळेची पावली पाहिजे.
वेळेची पाबंदी पाहिजे.
लेट करायचं, उगाच झोपायचंच नाही त्या, मग असं टाइमपास करत बसाय असं नाही पाहिजे.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे पहिला आपला गट आहे बाबा, त्या गटात मी गाड्यांना नेहमी सांगतो किती टायमिंग आहे, 10 आहे ना, तुम्ही लवकर निघा.
हम्म.
हिला कायम सांगतो, तू सांगत जा लवकर जायला, ते वेळेत आपण वेळेत गेलं पाहिजे, त्या लोकांना त्रास नाही.
हम्म.
आपल्यामुळे तर कोणतरी थांबायचं, वाट बघायचं असं व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर तिथं सुटल्यानंतर कसं असतं ते, एक गट झाला एक दुसरा गट झोपत नाहीत लवकर.
हा.
आता जनावर आहेत शेवटी, खाली गेले कधी थांबत नाही ते, त्यामुळे पण वेळ होतो. मग तो वेळ तर कमीत कमी ह्या लोकांनी, गाडी मालकांनी भरून काढायला पाहिजे.
बरोबर आहे.
शेवटी संध्याकाळी 5, 7, 7:30 असं वाजेपर्यंत थांबण्यापेक्षा फटाफट फटाफट वेळ, एक गाडी गेली दुसरी तिसरी असं होत गेलं गट, होऊन जाईल ना. वेळेची थोडं गाडी मालकांनी सांभाळून पाहिजे, बाकी काय नाही.
तर मित्रांनो, आपण मथुरा फार्मावर आलतो आणि खरंच ज्या माणसांची जास्त या ह्यात्रा ओळख नाही, तर शेटजी स्वतः असते, शेटजीने हा नाद केला असता तर विषय वेगळा असता, पण मॅडमनी नाद केलाय त्यामुळे मॅडम काय मैदानावर जाऊ शकत नाही त्या. आणि कसं होतं, अशा लोकांना खूप अडचण येते त्या. आणि ह्यांचा बैल पळतोय मित्रांनो, दोन्ही पण बैल पळणार आहेत ती, फक्त पायऱ्या येत म्हणजे त्या टाईपचा पायरा पाहिजे. आपण म्हणतो ना, नियोजन नीट झालं पाहिजे. ज्यावेळेस नियोजन नीट होईल त्यावेळेस 100% हे बैल गुलाला राहणार. धन्यवाद.